तीन पी पीसीओडी साठी म्हणजे जर तुम्हाला पीसीओडीचा त्रास असेल तर हे तीन पी तुम्ही फॉलो केले पाहिजेत. पहिला आहे प्रॉपर स्लीप. तुम्ही सात ते आठ तासाची दररोज झोप घेतली पाहिजे, कारण जेव्हा हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रास असतो तेव्हा बॉडीची रिकव्हरी आहे ती व्यवस्थित झाली पाहिजे. म्हणूनच सात ते आठ तासाची झोप तुम्हाला दररोज घेतली पाहिजे, तरच तुमचा हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रास आहे तो ठीक होऊ शकतो. दुसरा पी जो आहे ते म्हणजे फिजिकल ऍक्टिव्हिटी. तुम्हाला कुठल्या ना कुठल्या प्रकारची एक्सरसाइज, व्यायाम, योगा, वॉक करणं किंवा जॉगिंग करणं असं काही ना काही रेग्युलरली केलं पाहिजे. जेव्हा शरीराची दररोज काही ना काही ऍक्टिव्हिटी होते तेव्हा शरीराचं सर्क्युलेशन व्यवस्थित होतं, वजन जे आहे ते नियंत्रणात राहतं, इन्सुलिन रेझिस्टन्सचा जो त्रास आहे ज्याच्यामुळे पीसीओडी होतं ते सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. सो कुठल्या ना कुठल्या प्रकारची फिजिकल ऍक्टिव्हिटी दररोज करणं चालू करा. तिसरा पी जो आहे तो म्हणजे provide nutrition to your body, म्हणजे तुमच्या शरीराला व्यवस्थित न्यूट्रिशन मिळालं पाहिजे ह्याची काळजी घेतली पाहिजे. सो महिलांमध्ये जी काही बरीच लक्षणं दिसतात, जसं पिंपल्स येणं, केस गळती, खूप जास्त थकवा जाणवणं, अशी जी लक्षणं आहेत ती खूप वेळा काही डेफिशियन्सीमुळे सुद्धा असू शकतात. So vitamin D, zinc, magnesium, iron हे शरीरामध्ये व्यवस्थित राहणं खूप महत्वाचं आहे आणि हे जेव्हा पोषक तत्व शरीरामध्ये व्यवस्थित होतात तेव्हा बरीच लक्षणं सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. सो हे तीन पी तुम्ही लक्षात ठेवले आणि नियमितपणे फॉलो केले तर तुमचा पीसीओडीचा त्रास कमी होण्यासाठी नक्की मदत होईल.